तुमचं नाव काय? तुमचा जो पोशाख आहे खूप चांगला आहे. तुम्ही देहूपासून आहे ना? देहू टू आळंदी दरवर्षी करता. छान वाटतं तुम्हाला भेटून. रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचा अजून एका मराठी करकरीत ब्लॉगमध्ये. आज आहे 29 जून 2024 आणि दरवर्षीप्रमाणे आपली जी पालखी असते, जी म्हणजे आमच्या इकडनं देहू आणि आळंदीवरनं निघते, तर देहूची जी संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी जी आहे ती माझ्या घराच्या 1 किलोमीटर म्हणजे आकुर्डीतून जाते दरवर्षी. आणि म्हणजे लहानपणी असं वाटायचं की यार एक कशाला उगीचच पालखी येते. म्हणजे लहानपणी कसं होतं की जेव्हा आपण तेव्हा जायचो त्या एरियामध्ये, काहीतरी काम असायचं माझं लहानपणी, म्हणजे मम्मीसोबत जायचो, आईसोबत जायचो तेव्हा, तर नेहमी रस्ते ब्लॉक असायचे आणि तेव्हा एवढी आम्हाला त्रास व्हायचा ना त्या रस्ता ब्लॉक असल्यामुळे की कामच व्हायचं नाही. तर तेव्हा थोडा असा राग यायचा, पण आता काय म्हणतात असं सौभाग्य वाटतं माझं की माझ्या घरापासून 1 किलोमीटरच्या अंतरावरनं संत तुकाराम महाराजांची पालखी जाते. मी आजपर्यंत पालखीचं दर्शन नाही घेतलं, म्हणजे अशी जी आमच्या घरावरनं जाते किंवा पहिल्या इथे मुक्काम असतो मग दुसऱ्या दिवशी जाते, तर एकदा पण आयुष्यात मी असं प्रत्यक्ष पालखीचं दर्शन नाही घेतलं. असं लांबून बघितलं असेल किंवा जे वारकरी जातात त्यांना मी खूप वेळा बघितले, दरवर्षी बघतो, बट पालखीचं दर्शन आजपर्यंत झालं नाही आहे. तर बहुतेक आज मी पालखीचं दर्शन घेण्याचा पूर्ण प्रयत्न करील. आणि मला एक सांगायचं होतं की जेव्हा मला कळालं की आमच्या इकडनं आज जाणारी पालखी, तर त्याच्या अगोदर इनामदार वाडाच्या इकडे एक मुक्काम असतो पहिला, जेव्हा देहूवरनं निघते, तर इनामदार वाडाच्या अगोदर किंवा नंतर एक दर्गा आहे, त्या दर्ग्यामध्ये पण एक काय म्हणतात छोटासा स्टॉप असतो, हॉल्ट असतो आणि तिकडे अभंग आरती गायली जाते. म्हणजे विचार करा दर्ग्यामध्ये होते हे सगळं. तर दर्ग्याचं जर नाव मला समजलं एडिटिंगच्या वेळेस तर मी ते खाली टाकून देईल, तर तुम्ही ते बघू शकता. तर मला ही गोष्ट फार जास्त फॅसिनेटिंग वाटली. म्हणजे आजकाल एवढं आपण हिंदू मुस्लिम वगैरे करतो, जाती धर्मांमध्ये एवढं काय म्हणतात आपण डिस्क्रिमिनेशन करतो, बट हे जी पालखी जी काय म्हणतात एक रिच्युअल आहे, ते एक काय म्हणतात आपल्याला एक साईन देतं, एक इम्प्लिकेशन देतं की यार हे जे सगळं धर्मांबद्दल जे जातीभेद होतं ते सोडून आपण सगळ्यांनी एकसाथ मिळून सर्व जातीचे जे बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांनी एकसाथ पुढे जावं. तर ॲक्च्युली मला संध्याकाळच्या 5 वाजता जायचं होतं, बट आत्ता वाजलेत बरोबर 7 वाजलेत, 2 तास उशीर झाला मला.
तर आता मी ॲक्च्युली प्राधिकरणात जातो, प्राधिकरणात जाणार होतो, म्हणजे प्राधिकरणातून बहुतेक पालखी येते भक्तिशक्तीवरनं, मग प्राधिकरणातून मग विठ्ठल मंदिरात मुक्काम होतो. आणि जे विठ्ठल मंदिर आहे ते आकुर्डी गावठाणमध्ये आहे. बट एवढा उशीर झाला आणि अंधार पण बहुतेक आता व्हायला आलं आहे ऑलमोस्ट. तर मी आता डायरेक्ट जे विठ्ठल मंदिर आहे आकुर्डी गावठाणमध्ये त्याच्या आसपास परिसरामध्ये लावेल गाडी कुठेतरी आणि मग चालत पालखीचं दर्शन घेईल आणि बहुतेक जमलं तर मंदिरात पण जाईल. तर खूप जास्त बडबड केली आणि आपण या व्हिडिओला सुरू करूया. विठ्ठल मंदिराच्या काही अंतरावरतीच मी माझी गाडी लावली आहे आणि बघू शकता खूप गर्दी आहे. आणि माझ्या एरियामध्येच थोडी मला वारकरी दिसले होते, म्हणजे तिथपर्यंत वारकरी आले होते. आता बघू, बहुतेक जाम गर्दी दिसते मला, बघू जे होते तसं तुम्हाला कळवतो. इथे मी माझी गाडी लावली आहे आणि बरेच लोक इकडेच पार्किंग करतात. पुढे रस्ता ब्लॉक पण केला आहे, त्यामुळे इकडेच सगळ्यांनी गाडी पार्क केली आहे. पूर्णच पॅक करून ठेवलं आहे, एक पण गाडी जाऊ शकत नाही. बरं झालं इकडेच लावली मी. ट्रॅफिक बघू शकता, भरपूर ट्रॅफिक झालं आहे आणि होणार. इकडे मंदिराच्या परिसरात पूर्ण जत्रेसारखंच करून ठेवलं आहे, बघू शकता पूर्ण. असं वाटतंय जत्रेत आलोय मी.
संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे या ठिकाणी सहर्ष हार्दिक स्वागत.
इथे आता मी एक लाईन बघितली वारकऱ्यांची, काहीतरी डिस्ट्रीब्यूट करत होते वाटतं, काहीतरी खाण्यापिण्याचं देत होते, म्हणून भरपूर मोठी लाईन होती वारकऱ्यांची. आणि वारीच्या वेळेस पहिल्यांदा मी या एरियामध्ये येतोय, म्हणून माझ्यासाठी खूप नवीन आहे हे. असं मला माहीत नव्हतं की एवढं असं चांगलं वातावरण, जत्रेसारखं वातावरण होतं या एरियामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही, वारकऱ्यांसाठी प्रसादाची लाईन लागली आहे. आता बहुतेक वारकऱ्यांसाठीच आहे, सामान्य माणसासाठी नाही आहे. आणि मी आकुर्डी ते पण असं वाटतंय की पंढरपूरला चालू आहे, म्हणजे एकदम असं वाटतंय की पंढरपूरच्या गल्ल्यांमध्ये फिरतोय. इथे विठ्ठल मंदिराजवळ आलोय आणि अजूनपर्यंत पालखी आली नाही आहे. अजून सावली हॉटेल आहे ना, त्याच्याजवळ पोचली आहे, तर अजूनपर्यंत तरी आली नाही आणि खूप जास्त गर्दी आहे. तर पालखीसाठी मी थांबील. आणि एका वारकऱ्यांनी मला हे लावलं, छान वाटते. तुम्हाला घेतलं तर चालेल व्हिडिओमध्ये? अरे या की, काय नाही, तुम्ही उलट फेमस व्हाल. तुमचं नाव काय?
तुमचा जो पोशाख आहे खूप चांगला आहे. तुम्ही देहूपासून आहे ना? देहू टू आळंदी दरवर्षी करता? छान वाटलं तुम्हाला भेटून.
मुख्य रस्त्यावर कोणी गर्दी करू नका. पोलिसांच्या सूचनेला मान द्या. या ठिकाणी सूचना सांगितल्या जात आहे. माता भगिनींना विनंती आहे, आपली मौल्यवान दागिने.
तर बापरे, मी आलो आता घरी. तुम्ही जो शेवटचा शॉट बघितला ना, त्याच्यानंतर काय झालं की रथ आलं, तो पालखीचा म्हणजे पादुका जे होते ना, तो रथ आला आणि जसा रथ आला सगळे माझ्या जवळपास जे होते ना सगळे अंगावरती पडले एकमेकांच्या आणि माझं तर पायावरती कोणतरी पडलं होतं आणि माझी चप्पल पण अक्षरशः जे बॅरिकेड होतं ना त्या बॅरिकेडवरच्या खाली होती आणि सगळी जी लोकं पडली ना मागे त्या बॅरिकेडवरती पडली, तो बॅरिकेड पण खाली पडला. म्हणजे एवढा तो भयंकर गर्दी होता ना, मी म्हणलं बापरे, एक तर पायाची वाट लागली माझ्या आणि खूप वेळ उभा होतो मी, तर पाय दुखत होते त्याच्यावरनं पायावरती कोणतरी पडलं माझ्या आणि मी फक्त म्हणजे मला स्पर्श करायचा होता पादुकाचा, बट नाही झालं. लांबून मी बघितलं दृश्य, मी म्हटलं त्यातच समाधानी झालो आणि म्हटलं अजून ते थांबायचं नाही. आणि अक्षरशः एवढी गर्दी झाली होती की पाऊल ठेवायला जागा नाही. मी म्हणलं आता काही ब्लॉग नाही करणार मी आणि आता कुठे थांबणार नाही. ते प्रसाद पण मिळत होता, मी ते पण काही घेतलं नाही. मी म्हणलं सरळ आता मला घरी जायचं आहे, एवढं हे अवघड झालं होतं. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. हे सॉरी मी झोपून शूट करतोय, बट खरंच माझी ताकद नाही आता. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा जे उत्सव होता चिंचवडमध्ये तो बघायचा आहे तर इथे तुम्ही क्लिक करू शकता. आणि जर तुम्हाला माझे पंढरपूरची सिरीज बघायची आहे, मी मागच्या वर्षी पंढरपूरचे जे जागा आहेत बरेचसे ते कव्हर केलेत, तर ते जर तुम्हाला बघायचे असेल तर इथे क्लिक करून बघू शकता. बाकी मी भेटतो तुमच्या अशा आगळ्या वेगळ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.